महिलांच्या संरक्षणासाठी राज्य शासनाची भूमिका संवेदनशील आहे. त्यामुळं निर्भया पथक सक्रिय करणं, भरोसा सेल, हिरकणी कक्षाच्या माध्यमातून महिला सुरक्षा आणि संरक्षण याबाबत विशेष लक्ष दिलं जात आहे. लाडक्या बहिणींना आर्थिक सुबत्ता तर दिलीच, आता त्यांना सामाजिक सुरक्षा पुरवण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात असल्याचं गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं. Kolhapur आतील पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीमध्ये ते बोलत होते.
राज्याचे गृहराज्यमंत्री पंकज भोयर आणि महिला बालविकास मंत्री अदिती तटकरे आज Kolhapur दौऱ्यावर होते. आज दुपारी त्यांनी पोलीस अधीक्षक कार्यालयात आढावा बैठक घेतली. महिलांच्या सुरक्षा आणि संरक्षणासाठी विविध उपाययोजनांबाबत त्यांनी माहिती घेतली. प्रारंभी अप्पर पोलीस अधीक्षक बी धीरज कुमार आणि आप्पासाहेब जाधव यांनी नामदार भोयर आणि अदिती तटकरे यांचं स्वागत केलं. पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की तसंच निर्भया पथकाच्या स्वाती यादव यांनी जिल्ह्यातील निर्भया पथकांची कामगिरी, रचना याबद्दल माहिती दिली. तसंच सेफ सिटी प्रकल्प, भरोसा सेल, हिरकणी कक्ष याबद्दलही चित्रफितीद्वारे माहिती देण्यात आली. शालेय आणि महाविद्यालयीन मुलींचं घरातून पळून जाण्याचं प्रमाण वाढलंय, त्याबाबत निर्भया पथकानं प्रबोधन करावं. सेफ सिटी प्रकल्पासाठी आमदार अमल mahadik यांच्याकडून पाठपुरावा झाल्यानं जिल्हा नियोजन समितीतून निधी देण्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलंय, त्याची अंमलबजावणी करावी. अंमली पदार्थ तस्करी, अवैध शस्त्रास्त्र, ह्युमन ट्रॅफिकिंग रोखण्यासाठी कठोर उपाययोजना कराव्यात असं गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांनी सांगितलं.
निर्भया पथकाचा आढावा या ठिकाणी घेतला आणि निर्भया पथकाच्या माध्यमातून, भरोसा सेलच्या माध्यमातून अजून जास्तीत जास्त जनजागृती विशेष करून आमच्या महिला भगिनींकरता, आमच्या छोट्या मुलींकरता व्हावी आणि त्यांना जास्तीत जास्त सुरक्षितता प्रदान करावी ह्या संदर्भात आढावा बैठक.
गृहनिर्माण प्रकल्पांना जरा विलंब होतोय त्यामध्ये.
आपण जर बघितलं तर दोन हजार चौदा पासनं जेव्हापासून साधारणतः देवेंद्रजी फडणवीस हे या राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि गृह विभागाची जबाबदारी सांभाळली तर अनेक गृह विभागाचे प्रकल्प आपण संपूर्ण राज्यभर राबवितो आहे. Kolhapur जिल्ह्यामध्ये देखील अनेक गृह विभागाचे प्रकल्प, मी त्याचा देखील आढावा घेतला, त्याचे देखील प्रकल्प पूर्ण झाले आहेत. काही एक दोन प्रकल्प आहेत ते अपूर्ण आहेत, ते देखील येणाऱ्या काळाला लवकरात लवकर पूर्ण होतील.
निर्भया पथकानं विद्यार्थिनींशी संवाद वाढवावा तरच अल्पवयीन विवाह आणि घरातून पळून जाण्याचं प्रमाण कमी होईल असं मत नामदार भोयर यांनी व्यक्त केलं. पोलीस विभागाला अद्ययावत करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेतलाय, त्यामुळे महाराष्ट्र पोलीस दल अधिक बलशाली होईल असं सांगून बाल सुधारगृहातील सेवा सुविधा, महिला दक्षता कमिटी अधिक सक्रिय करावी, मनोधैर्य योजनेची व्याप्ती वाढवावी असंही भोयर म्हणाले. जिल्हा नियोजन मंडळातून गृह विभागाला दोन टक्के निधी मिळतोय, त्याचा वापर सीसीटीव्ही यंत्रणा उभारण्यासाठी करावा. गुन्हे नोंद झालेल्या मुलींसाठी वन स्टॉप सेंटर सुरू करून तिथं अल्पकाळाच्या निवासाची व्यवस्था असेल. बाल हक्क संरक्षण आयोगाच्या कार्याची माहिती प्रत्येक पोलीस ठाण्यातून प्रसारित करावी. सायबर क्राईम रोखण्यासाठी शालेय स्तरावरच विद्यार्थ्यांना माहिती दिली जावी.
आदिशक्ती समितीच्या माध्यमातून मुलींचं प्रबोधन करावं असं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं. यावेळी शहर पोलीस उपअधीक्षक प्रिया पाटील, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतल कोल्हाड, क्रांती पाटील, स्वाती यादव, तबस्सुम मगदूम, पूनम माने, मालती तावरे, सुप्रिया दुरंदे यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.